नमस्कार, मी सुजाता, Sujata Kitchen Menuमध्ये आज ना आपण अगदी मऊ मोकळी साधी सोपी अशी tvabhendi फ्राय पाहणार आहोत. अगदी कमी मसाल्यातली पण अगदी चटपटीत आणि अशी मोकळी मोकळी बनली जाते. डब्यांसाठी, चपातीसोबत, भाकरीसोबत अशी खाण्यासाठी ना मस्त अशी भेंडी पाहूया. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे. या पद्धतीने ना एकदा ही भेंडी रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर त्यापूर्वी ना मी सर्वांचे खूप खूप स्वागत करते आपल्या किचनमध्ये. एक पावशेर भेंडी अशी ना कोवळी स्वच्छ धुवून घेतली होती. तर शक्यतो ना सकाळी बनवायची तर रात्रीचा धुवून ठेवली म्हणजे पाणी नितळून जातं, चाळणीवर ठेवली म्हणजे. आणि सकाळी थोडीशी पुसून ना बारीक अशी चिरून घ्यायची. समोरचं देठ काढायचं आहे आणि आपल्याला हवी तशी बारीक चिरून घ्यायची किंवा लांब चिरून घेतली तरी चालेल. मी या ठिकाणी अशी बारीक चिरली होती. मसाले पाहूया. शेंगदाणा कूट, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, हळद, मीठ, थोडा चाट मसाला घेतला आहे, थोडी काळी मिरी पावडर आहे, धनेपूड, जिरेपूड, कांदा लसूण मसाला आणि साठवणीचा लाल तिखट. तव्यामध्ये सुरुवातीला अर्धा चमचा तेल घेतलं आहे आणि भेंडी घालून ना व्यवस्थित परतवून घेऊ. तर या तेलामध्येच ना भेंडी पाच ते सात मिनटं व्यवस्थित परतवून घ्यायची, भाजून घ्यायची. तर सुरुवातीलाच अशी थोडीशी भेंडी भाजून घेतली तेलात, म्हणजे भेंडी ना चिकट होत नाही, मऊ मोकळे होते. तर आता ही भेंडी भाजते वेळी यामध्ये थोडीशी हळद घालूया एक चिमूटभर, किंवा थोडंसं लिंबू पिळून घेतलं तरीसुद्धा चालतं, पण या ठिकाणी मी एक चिमूटभर हळद घातली. तर यामुळे काय होतं ना, भेंडी चिकट होत नाही. तर भेंडी भाजते वेळेस यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद नक्की घालायची. तर या पद्धतीने नक्की एकदा भेंडी भाजून पहा, तर चिकट होणार नाही आणि अगदी मऊ मोकळी अशी होईल. तर या ठिकाणी मी मसाल्यामध्ये थोडीशी अशी हळद घेतली होती ना काढून, तर तीच इथं टाकली मी आणि व्यवस्थित परतून घेऊ. हळद घालून एक पाच ते सात मिनटं व्यवस्थित भेंडी जी आहे ना ती भाजून घेऊ. तर ही भेंडी भाजून घेऊ. ही भेंडी भाजली म्हणजे ना यामध्ये वेगवेगळे असे चाट मसाले घालून या ठिकाणी आपली साधी सोपी अशी भेंडी फ्राय बनली जाते. तर आता आपण थोडीशी फोडणीसुद्धा बनवून घेणार आहोत. तर यासाठी मी आता ही भेंडी ना भाजून घेतली आणि थोडीशी बाजूला काढून घेतली. तर अगदी भेंडी मऊ होईपर्यंत ना भाजून घ्यायची व्यवस्थित आधीमध्ये हलवून. तर ते भेंडी भाजली गेली, यामध्ये मसाले घेतले म्हणजे थोडी मसालेदार भेंडीसुद्धा बनवून तयार होते. फोडणीसाठी कढईमध्ये एक चमचाभर तेल घेतलं आहे, यामध्ये मोहरी घालूया थोडीशी. मोहरी तडतडली म्हणजे यामध्ये जिरंसुद्धा घालायचे. मोहरी जिरंसोबतच एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. यामध्ये लसूण घालूया, भरपूर असं लसूण ठेचून घालायचं आहे. मस्त अशी आपली लसूणी भेंडी तयार. कांदा अगदी बारीक असे चिरून घेतला आहे. कांदा सुरुवातीला कांदा लसूण परतून घ्यायचा आहे.
एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला होता आणि लसूण, लाल आपला लसूण असतो ना, ते सात ते आठ पाकळ्या अशा ठेचून घेतल्या होत्या. कांदा आणि लसूण व्यवस्थित परतून घेऊया. आवडत असेल तर थोडासा टोमॅटो घातला तरीसुद्धा चालेल यामध्ये, तर मी आज टोमॅटो घातला नव्हता. टोमॅटो किंवा कोकमसुद्धा घालून ना खूप मस्त अशी भाजी बनली जाते. फोडणीमध्येच घालून घ्यायचं किंवा थोडासा वरून भेंडी परततेवेळी घातला तरी चालेल. कांदा लसूण भाजली गेली. आता ही भाजून बाजूला घेतलेली भेंडी आहे ना तीसुद्धा घालून घेते या ठिकाणी मी. सुरुवातीला मसाले, मीठ घेतले अर्धा चमचा, हळद, धनेपूड, जिरेपूड, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, काळी मिरी पावडर थोडीशी घेतली आणि थोडा चाट मसाला घेतला आहे. यामुळे मस्त अशी चटपटीत भेंडी बनली जाते. मसाले घातलेत आणि आता भेंडी घातली. एक पावशेर भेंडी होती, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर भेंडी तर आधीच आपली भाजून मस्त मऊसूद अशी बनली गेली. तर आता मसाल्यांमध्ये अगदीच मिनिटभर अशी परतवून घ्यायची आणि मंद आचेवर झाकण ठेवून मिनिटभर वाफवून घ्यायची. तर भेंडी तर आधीच आपली व्यवस्थित भाजून तयार झाली. तर आता जास्त वेळ काही शिजवाय भाजायची वगैरे अजिबात गरज नाही आहे. त्यामुळे सुरुवातीलाच ना थोड्याशा तेलामध्ये मस्त अशी ती परतवून चांगली भाजून घ्यायची, अगदी मऊ होईपर्यंत. पाहू शकता मस्त अशी आपली चटपटीत अगदी झटपट तवा भेंडी फ्राय तयार आहे. तर या पद्धतीने ना भेंडी रेसिपी नक्की ट्राय करा, नक्कीच तुम्हाला आवडेल. न आवडणारेसुद्धा ना मागून मागून खातील अशी झटपट डब्यांसाठी, भाकरीसोबत, चपातीसोबत खाण्यासाठी तयार आहे. अगदी मऊसूद अशी शिजली होती, भाजली होती. या ठिकाणी तुम्हाला शेंगदाणा कूट आवडत नसेल ना तरी स्किपसुद्धा करू शकता. तर शेंगदाणा कूट न घालतासुद्धा खूप भारीच बनते. आणि अगदी जशी सुकी सुकी बनवायची ना तर असं शेंगदाणा कूट घातला म्हणजे अगदीच अशी ती एकदम सुकी बनली जाते. तर या पद्धतीने साधी सोपी तवा भेंडी फ्राय एकदा नक्की ट्राय करा. अशा ना साध्या सोप्या रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. सोबत Sujata Kitchen Menu या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.